Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. कळवण तालुक्यातील अतिदुर्गम असलेला आदिवासी भाग आणि त्या भागात आजही शिक्षकांची वणवण आहे. त्यामुळे इयत्ता पहिली ते चौथी या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असून त्या मुलांना लिहिता वाचताही येत नाही. कळवण तालुक्यातील कोसवण या गावात जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दोन शिक्षक असून त्यापैकी एक शिक्षक सतत आजारी व एक शिक्षक जागा त्या ठिकाणी रिक्त आहे. या प्रकारामुळे आदिवासी विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. पालकवर्गात यामुळे मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळली आहे. हे सर्व विद्यार्थी व पालक आज पंचायत समिती कळवण इथं एक दिवसीय उपोषणास बसले होते. तसंच आम्हाला शिक्षक द्या याची विनंती केली. याबद्दल ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दत्तू गांगुर्डे यांनी हॅलो नाशिक न्यूज चॅनलला माहिती दिली.
कोसवण ग्रामपंचायत कोसवण या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा एकूण तीन आहे. तीन शाळेपैकी दोन शाळेवरती मास्तर रेग्युलर आहे. त्यापैकी जामुनपाडा शाळा, कोसवण ग्रामपंचायतीतील जामुनपाडा शाळा येथील एक शिक्षक, दोन शिक्षक आहेत. पटसंख्या आहे 38 आज रोजी. आज रोजी 38 असूनवर त्या ठिकाणी एक शिक्षक आहे, तो 5 वर्षापासून आजारीच आहे. आजारी असताना त्याला गावाने बी सहकार्य केलं, नंतर इकडनं बी सहकार्य करत, पण त्याची बदली बी धड करत नाही आणि तो शाळेवर येतही नाही. तर त्यानुसार का आमच्या पोरांचं नुकसान होऊन राहील. लहान लहान आदिवासी पट्ट्यातले मुलं आहेत ते, की नाही तिथं पायी पायी जाण्याची सुविधा आहे, तिथं रेंज नाही आहे.